नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आलेलो आहे सायरा शेठ नवनाथ शेठ बारणे बैलगाडा संघटना मोशी या ठिकाणी. आणि गेले चार पाच दिवस झाले अतिशय दुर्दैवी घटना घडली. त्यांचा हिंदकेसरी जपान बैल एका आकस्मिक निधन झालं आणि एक घरातला सदस्य त्यांच्यातला गेला, म्हणजे नाही का दावणीचा एक कोहिनूर हिरा होता. अनेक ठिकाणी घाटाचा राजा, अनेक ठिकाणी त्यांनी किताब मिळवलेले. घरचं जुकाट होतं एक फेमस जपान आणि ब्रिटिश. जवळपास दोन एक वर्ष ते जुकाट पळालं आणि आत्ताच दुर्दैवी घटना झाली. तर प्रथमतः जपानला आपण सगळ्यांकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. दावणीवर आलेलो आहे, त्याचा थोडा इतिहास बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला या व्हिडिओला सुरुवात करू.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बैलगाड्याचा नाद कधीपासून होता आपल्याला?
बैलगाड्याचा नाद म्हणजे आम्हाला आजोबापासून आहे. आजोबापासून, आजोबा, वडील, मी, माझी पुतणे व मुलगा, असा आम्हाला छंदच थोडा लागला. पण मी कटाळा केला होता बरं का. हा नवनाथ तो छंद त्याचा कोणता लागला, ब- बैलगाड्यात. मी म्हणलं तर काही सोपं नाही, पहिलं वेगळे. पण तो म्हणला नाही दादा, बैला बैल क्षेत्रात मला शिरायचे. चालेल म्हणलं. मी त्याचा छंद पूर्ण केला. त्याच्यानंतर मग मुलांनी पण साथ दिली. दिल्यानंतर पन्नास साठ बैल येऊन गेली स्टार्टला. पण एकावन्न बैल, एकावन्न मग माझा जपान लागला. जपान एक नंबरला बारी. तो असा बैल होता. मी म्हणलं कशाला घेतलाय, असं मारतोय बिरतोय, म्हणलं घेतला कशाला? नाही म्हणले आपण आणू जाग्यावर. त्यांनी दोन महिन्यात त्या बैलाला जाग्यावर आणला. महेश हा मुलगा एकदम त्याच्यासाठी ना प्रेमी, प्रेम करून करून त्यांनी जागेवर आणला. त्याची साथ भरपूर भेटली, त्यामुळे तो गाडा सुरळीत लागला. त्यानंतर मग बैल आम्ही घेत राहिलो, बैल घेत राहिलो, बैलगाडा चालू झाला. पण जपान असा बैल होता की मी शेजारच्या बंगल्यावरून त्याला मी हाका मारायचो, आंघोळ बिंघोळ करून त्याला तुळशी बशी बांधायचं. त्याला म्हणलं त्याला म्हणलं का जपान आंघोळ केली का, तो मुंडका हलवायचा. त्याचे गुण आहे ना लय भारी. आपण म्हणलं का जपान इकडे ये, तो मुंडका हलवायचा. त्याचं प्रेम आहे ना माझं दुरून राहील, कारण मला धरता नाही आला, प्रेम जास्त करता नाही आलं, मारीन म्हणून माझ्या पायाच्या प्रयोगाने असा तो बैल होता. आणि त्याच्यावरती लक्ष भरपूर. इथं असला का की गेट बसून बघितलं ना, चक्कर मारायची निघून जायचं, असं माझा स्वभाव होता. इथं लक्ष बाकी जनावरांवर नाही, जपान पाहिलं ना छाती वर करून पाहायचं, असा हा बैल होता. त्यांनी भरपूर गुण केले. चार वर्ष त्यांनी इतकं प्रेम दिलं की माझ्या सहासष्ट वर्षात मला आहे ना त्यांनी हे प्रेम दिलं की खरा बैल हा लागला.
माझ्या पुतण्याच्या काळात वडिलां आजोबांच्या बघितलं, वडिलांच्या बघितलं, माझ्या ह्याच्यात बघितलं, पण खरं मी बैलगाडा शर्यत याच्यामुळं, पुतण्यांमुळं, मुलांमुळं मोर आलो. पण मी कधी मोठ्यापणा दाखवला नाही. मी माझ्या मनात ठेवला. कुणालाही उत्साह वाटन, पण मी उत्साह वाटून दिला नाही कोणाला. हाय ना बैल, चांगलं झालं, चांगलं चालते अशा हिशोबात जरा छान चाललं होतं. पण देवाने काला घातला, त्याला विलाज नाही. चार वर्ष फक्त आपल्या जवळ होतं म्हणायचं, गुण करायचं होतं त्याने. अहो त्या ट्रॉफ्या ट्रॉफ्या आहे ना, आता म्हणलं मी म्हणायचो ट्रॉफीनीच घर बांधा, भरा, जागा शिल्लक ठेवू नका. हो पोरं म्हणायची ट्रॉफीनीच भरायची. भरपूर ट्रॉफी दिल्या, अजूनही भरल्या असत्या. काळाने गाला घातला, बिचाऱ्या काय करणार, असंच पद्धतीत ते गेला. तो तो आपटला, पण तो हॅटॅक झाला. अशी दोन बैल गेली बघा बारण्याच्या घरात. नाराज व्हायचं नाही तुम्ही, तुम्ही चाललाय ना पुढे चाला, पण नुकसानीचं काम करू नका. आता थोडं सांभाळून चला. त्या पद्धतीत चाललेत. नियोजन आपलं, मोरचं पाऊल त्यांचं. आतापर्यंत त्यांनी नुकसान नाही केली, काय नाही, भरपूर नाव काढलं बैलांमुळं. ही मला मोठा आनंद झाला.
महेश शेठ नमस्कार.
नमस्कार.
पुन्हा झालती काय अं, जपानची खरेदी, त्याचा थोडासा जीवन प्रवास आम्हाला सांगा.
खरेदी तो जपान हा सलगरचा होता.
हम्म.
सलगरवरून ते हाऊस निरगुडसर म्हणून ते चव्हाणी त्यांनी खरेदी केली होती बारीक असतानाच. मग आम्ही नांदूरच्या घाटात पाहिला ते जपान. त्यांच्या त्यांच्याकडे असं वर्ष दोन वर्ष असं बैल त्यांच्याकडे. आम्ही नांदूरच्या घाटात जपान तीन वेळा पाहिला, एका दिवस तीन वेळा पळत होता. आणि परत त्याच्यानंतर किवळ्याची यात्रा होती, किवळे, तिथं मग आम्ही गेलो. तिथं विषय झाला शेठचा, आमचा सगळ्यांचा सगळ्यांचा विषय झाला असा असा बैल आहे. मग तिथून आम्ही ते डायरेक्ट त्यांच्या घरी गेलो किवळ्याच्या घाटातूनच जपान पशी. जपान एक शंभर दोनशे फूट तिकडं त्यांच्या गोठ्यात बांधला होता. आम्ही इथं तरी तो तिथं तरी आमची हिंमत नव्हती का ताकद नव्हती होणाची होत की त्याच्यापाशी जायची किंवा जवळ मालकाचीच होत नव्हती, जसं तसं नाही. आणि त्याला चार पाच जण लागत होते. मग आम्ही म्हणलं हा घ्यायचाच. आणला, आम्ही खरेदी केली दहा लाख रुपयाला. दहा लाखाला लगेच संध्याकाळीच व्यवहार झाला आमचा, आम्ही आणला घरी. मग चालू झाला मग आमच्या इथं. मग जसं इथं इथं आणला, मग जसं ते सगळे लोक तिकडे घाबरत होते त्याला धरायला किंवा झोपायला किंवा सगळ्या गोष्टी, पण इथं आले होते आणि काहीच नाही, फक्त एका चराडाव आमच्या मागे येत होता. सगळ्यांचा सगळ्यांचा ऐकत होता, इतका हुशार बैल होता, सगळ्यांचा ऐकत होता. मग नंतर पण त्याची आतापर्यंत तो होता आमच्या आमच्यात, पण त्यांनी आम-, आमच्या पोरांना किंवा कोणालाच त्याच्यामुळे कधीच इजा नाही झाली. त्यांनी इजा कर-, करून दिली नाही, आम्हाला दाखवलीच नाही त्यांनी.
असा असा आमचा जपान होता.
घेतला त्यावेळेस अं, वय किती होतं अंदाजे त्याचं?
वय दीड दोन वर्ष असेल.
दीड दोन वर्ष.
हा.
कुठं कुठं त्याच्या बारा झालत्या काय त्याचा?
कुठं कुठं म्हणजे असं सांगताच येत नाही. प्रत्येक घाटात आम्हाला असं त्या- त्यांनी आम्हाला हेच करून नाही दिलं की तुम्ही बारी पडली किंवा आम्ही असं रिवर्स आलो, कधीच नाही. ते आमच्यासाठी खूप पळाला आणि त्यांनी पण त्याचं नाव खूप राखलं. त्यांनी कधीच आम्ही असं आलो नाही की बाबा खाली मान घालून कधीच आलो नाही, शेवट पण वरच. असं आम्हाला आठवत पण नाही त्यांनी बारी पाडली म्हणून किंवा काय. तो आजारी असताना पण आमच्यासाठी पळत होता, त्याच्यासाठी पण पळत होता.
आणला मग त्याचं संगोपन वगैरे कसं झालं इथं आल्यानंतर?
संगोपन मग अं, इथं आणला त्यांनी एक दोन दोन महिने आम्हाला जरा त्रास दिला, म्हणजे खायला पियला जरा आम्हाला जरा लई काटकसरत करावं लागली, पण आम्ही हटलो नाही त्याच्यासाठी. आम्ही काही म्हणून त्यांनी फार सोनं म्हणलं तर आम्ही त्याला खायला घातलं होतं, काही म्हणून त्यांनी, पण त्यांनी आम्हाला साथ दिली. नंतर रुटीनला आला बैल, मग काय नाही. मग त्यांनी आज आजपर्यंत बैल कधीच आजारी नाही पडला, कधीच. म्हणजे आता डॉक्टर संतोष वाया इथे येतात त्यांच्याकडून, मग ते म्हणले ते पण खूप नाव असतात त्या बैलाला, पण आजपर्यंत त्याला कसलं इंजेक्शन किंवा काय वगैरे आजारी हा त्याला विषयच नव्हता त्याच्यावर.
त्याची खासियत काय होती जपानची?
खासियत म्हणजे तो आमची सगळी माणसं आहे ना जे आहेत ना ते ते ओ- ओळखत होता. असं कोणी पण अन- अनोळखी आला म्हणजे तिथं असं गेटच्या तिथं बाहेर गाडी जरी वाजली तरी हा टक्क्यात उठून त्यांच्याकडे नाही का, आणि जवळ येऊन देत नव्हता कोणा अनोळखी माणसाला कधीच नाही. घरच्यांना, बाय माणसांना, आमच्या घरातल्या आईंना, त्यांना सगळ्यांना जवळ येऊन देतो.
सगळ्यात जास्त कोणतं जुकाट झालं जपान बरोबर?
जपान आणि ब्रिजेश.
घरचं जुकाट.
हा, आम्ही दो, दोन दोन वर्ष आम्ही घरचं.
आणि कोणकोणत्या बैलांबरोबर पळाला तो?
आता ह्या ब्रिजेश, चिमण्या आणि वाकचौऱ्याचा चिक्या आणि अजून बरेच बैल आहेत, सगळे बैल सगळ्यांना बैला संग तो पळायला आहे.
गौरव शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय होती जपानची खासियत, काय होती सांगा ते आम्हाला.
जपानची खासियत अशी होती की तो मागं राहून कोणत्या बी बैलाबरोबर पळायचा, मी कोणत्या बैलाला कधीच कमी पडला नाही. तो असा होता की कोणत्या बी घाटात शेजारचा बैल कसा बी असू दे, त्याच्याबरोबर टॉपचाच गाड्या दाखवायचा. ब्रिजेश आणि जपानी दोन वर्ष खूप पळाले ना सायरात नवनाथ बारणे बैलगाडा संघटनेसाठी. जपाननी खूप हे केलं आमच्यासाठी.
त्याची सगळ्यात आकर्षक बारी कोणत्या घाटात होती?
त्याची सगळ्यात आकर्षक बारी नाणेकरवाडीचा घाट, म्हणजे खूप सगळ्यात बाऱ्या होत्या चांगल्या चांगल्या.
हम्म.
आमची बारी नेमकी दुपारची आली, त्यावेळेस सगळ्यात घाटाचा राजा दहाशे ऐंशी झाली आणि फायनल दोन नंबरची अकरा वीस, तिथं आकर्षक बारी. तिथून रामलखन जोडी चालू झाली.
घाटात ज्यावेळेस यायचा त्यावेळेस कसं असायचं एक नियोजन झुपायला वगैरे कसं काय?
त्याचं नियोजन म्हणजे तो बैल एकदम शांत झोपण्या झोपण्यासाठी मी असायचो झोपायला, झोपण्यासाठी महेश शेठ असायचे. मी झोपाय एकदम शांत असायचा बैल, पण त्याची जी कला होती बैल झोपायला घेतल्यावरती खूप म्हणजे असं वाटायचं की खूप त्रास करीन, मग तो नाचत यायचा असं खूप भारी वाटायचं. तो गेला आमच्यातून.
त्याचा शेवटचा घाट बेरदवडी घाट.
हो, बिरदवडी घाट.
काय झालं होतं नेमकं त्या दिवशी तिथं म्हणजे?
त्या दिवशी म्हणजे बैल फळी पडत बारी होती, वरती गेला अचानक मग आळ्यातून बाहेर गेला बैल, नेमका छातीवरती पडला बैल, त्याच्यात त्याला थोडंसं अटॅक सारखं झालं. त्यात
त्यावेळेस बैलाच्या जवळ कोण होतं?
बैलाच्या जवळ आमच्या अजय असन, बाकी ते सुधीर भाऊ होते, दोन तिघ तिघ जण होते. महेश शेठ आम्ही नंतर आम्ही सर्वजण गेलो, तोवर बैल होता, पण जी घटना समोर भेटली ते अजय असतील बाकीची मुलं असतील त्यांनी बघितलं.
जाता जाता पण संघटनेचं नाव त्याने करून गेला आणि त्या दिवशी घाटात फळीफोडीचा मानकरी होता.
खूप मिस केलं त्याने. आम्ही काल फायनल होती बिरदवडीची, खूप आठवण यायची त्याची, आम्हाला वाटत होतं, तो गेला आमच्यातून.
दादा नमस्कार, परिचय द्या तुमचा पहिला.
नमस्कार, मी आदिनाथ बारणे.
काय आठवणी सांगसान जपानच्या आत्ताच्या?
जपानच्या आठवणी खूप आहे आमच्या आयुष्यामध्ये. जसं गेले चार वर्षापासून जपान हा आमच्या घरी जसा आला तसा तो आमचा एक घरचा सदस्य म्हणून आम्ही त्याच्यासोबत प्रेम केलं, त्याच्यासोबत हे केलं, तर त्यांनी तो तेवढंही प्रेम त्यांनी आम्हाला दिलं. आमच्या आठवणी त्याच्यासोबत खूप आहेत की त्या आम्हाला वेळोवेळी त्या आठवणी आजही येता जाता गोठ्याकडे पाहिलं की आम्हाला जपान दिसतो.
जपान त्यावेळेस भरपूर बैलांबरोबर पळाला आणि अनेक घाटामध्ये हिंद केसरी किताब घेतले होते. त्यावेळेस भरपूर जणांचे कॉल येत असन बैल झुकण्यासाठी वगैरे.
भरपूर जणांचे. जपान हा असा बैल म्हणता येईल की तो घाटामध्ये कित्येक बैल लोक एवढे फोन करायचे की आमचा बैल तुमच्यासोबत झुपा, कारण त्याची जी पळ होती किंवा त्याचं ते पळण्याची क्षमता, ते घड्याळ हे जे त्याच्या प्रत्येक बारीत घड्याळ हे होतंच, पायात त्याच्या खूप घड्याळ हे होतंच. त्याच्यामुळं कित्येक गाडा मालक, गाडा शौकीन भरपूरदा फोन करायची आणि त्यांनी कित्येक बैल अशी होती की जी वेडी वाकडी आडवी पळायची, कशी पण ओढायची, तिरकी ओढायची, ते सगळी बैल त्यांनी सरळ केली. त्याच्यामुळं भरपूर लोक जे गाडा शौकीन होती, मोठे मोठे गाडा मालकसुद्धा आम्हाला भरपूरदा फोन करायचे की आम्हाला तुमच्या जपानसोबत एकदा तरी बारी झोपू द्या. आणि त्यावेळेस आपण ज्यांना शब्द दिलाय असे कितीतरी लोकांना असं झालं की आम्हाला बैल आम्ही भरपूर लोकांना दिला आणि काही लोकांना देऊ शकलो नाही, कारण आमचं घरचं आमचा घरचा साथ सगळा का तयार होता. आणि सगळ्यात जास्त तो ब्रिजेससोबत अतिशय एकदम म्हणजे चरोलीच्या घाटामध्ये त्याला पहिल्यांदा झुपला होता. चरची झुकाट तिथं जमलं ना तेव्हापासून तो ब्रिजेससोबतच तो राम लखन या नावाने ओळखला जायचा.
बैलाने खूप नाव केलेलं आहे. जवळपास आपलं नाव पुणे नगर जिल्ह्यामध्ये साता समुद्रा पलीकडे नेऊन ठेवलं आहे बैलांनी आपल्या. तर त्या ओळखीबद्दल काय सांगसान आज?
नाही, आमची ओळख गाडा क्षेत्रामध्ये, जसा गाडा हा आम्ही अगोदरपासून तर आमचा चालूच आहे, पण जपाननी जे नाव आमचं गाडा क्षेत्रामध्ये केलं ते सांगण्याच्या पलीकडचं आहे. कारण जसा जपान आमच्या दावणीमध्ये आला तसा त्यांनी नाव आम्हाला ट्रॉफ्या झालं, काय झालं, बक्षिसं झालं, अशी आमची पूर्ण मोठी अशी कपाट भरले असं एवढं त्यांनी बक्षिसं पण दिली, नाव दिलं. आणि पुणे नगर, आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्यामध्ये तर जपान ह्या नावाने अतिशय हळहळ व्यक्त करून लोक त्या दिवशी हळहळ व्यक्त केली की जपान ह्या नावाला आहे ना, म्हणजे असा बैलगाडा प्रेमी नव्हता की त्याला जपान हा बैल माहीत नव्हता. खूप त्या दिवशी आम्हाला भरपूर लोकांचे फोनही आले, कित्येक लोक गोठ्यावरती आली, भेटायला आली, पण त्याची आठवण आमच्या आठवणीतून कधीच जाणार नाही.
नाना नमस्कार.
नमस्कार.
आज जपान आपल्यात नाही आहे आणि अतिशय दुःखद घटना घडली. आज कोहिनूर हिरा हरपला नाही का? तर काय होत्या आठवणी जपानच्या आणि तुम्ही खूप जवळून बघितलेलं आहे जपान.
जपानचा विषय असा आहे, मोशी गावचं नाव जपान आणि ब्रिजेशमुळं नवनाथ शेटनी वेगळंच करून ठेवलं. राम लखन जोडी म्हणलं तर कुणीही झालं तरी जपान आणि ब्रिजेश यांचंच नाव पुढे यायचं. जपान कुठल्याही गाड्यावाल्याला वाटायचं की जपान हा आपल्याला आपल्या बैलाबरोबर मिळावा झोपायला. आता नवनाथ शेठ बरोबर मी असताना नवनाथ शेठला गाड्याच्या आदल्या दिवशी पंधरा पंधरा जणांचे फोन यायचे, उद्याचं नियोजन नसेल तर आमच्यासाठी जपान द्या. तर जपानमध्ये तेवढी क्वालिटीच होती पळायची. आडगा बैल असो त्याच्याबरोबर किती स्पीडचा असो तरी जपान त्याला पुरणार, त्याला सरळ नेणार, हे जपानचं खास वैशिष्ट्य होतं.
अनेक नामांकित बैलांबरोबर पळाला, चिमण्याबरोबर पण पळाला. आज चिमण्या पण नाही आपल्यात, ते पण एक जुकाट खूप आकर्षक झालं होतं त्यावेळेस.
चिमण्या बरोबर पळायचा पण योग असा आला, आता हे घरचं जुकाट झालं, आम्ही काय फोडत नव्हतो, पण थोडा ज्या ब्रिज ब्रिजेस आजारी पडला होता, बैल बांधून होता. गौरवला फोन आला अशोक आबाचा की जर बैल पळवणार नसेल तर चिमण्याबरोबर खडकीच्या घाटात पळू आपण. नेला पहिल्या वेळेस दुसऱ्या वासराबरोबर पळला बैल जुकाटात. आणि अचानक फायनलच्या टायमाला आबांनी सांगितलं की आपण चिमण्या मागं घालू. चिमण्याबरोबरचं काय तसं नियोजन नव्हतं, पण अचानक ठरलं. मग घेतला मग चिमण्याबरोबर मागं, चिमण्या मागं घेतला. पण चिमण्या पहिल्यांदा कांड्यावर पडला होता त्या गटात. घेतलं तर एक नंबर फायनल झाली. बऱ्याच जणांना वाटलं चिमण्याला पुरल का जपान, पण जपानचं खास वैशिष्ट्यच तसं होतं, कसल्या पण बैलाबरोबर पळायचं म्हणजे पळायचंच, याच्या पलीकडे त्याच्या डोक्यात नव्हतं काय.
धनंजय शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगसान जपानच्या आठवणी, काय सांगसान? आज जपान नाही आपल्यात. आज अं, संपूर्ण मुळशीचं नाव पंचक्रोशीत म्हणजे पुणे नगर जिल्ह्यात गाजवलेली जोडी होती जपान आणि ब्रिजेश. आज जपान नाही आहे, काय सांगसान त्याच्याबद्दल?
जपानबद्दल सांगायचं म्हणलं तर शब्दात कोणत्याच गोष्टी सांगू शकत नाही. जपान हा नुसता बैल नव्हता, आमच्या घरातला एक सदस्य होता आणि तो देवासारखा होता नाही का. त्यांनी आज एवढं नाव, त्यांनी त्याचं पण नाव मोठं केलं. नवनाथ शेट असं आमचे मित्र, त्यांचं पण नाव खूप मोठं केलं. अख्ख्या मुशेगावाचं त्यांनी नाव मोठं केलं होतं. आणि त्या बैलाबद्दल बोलायचं म्हणजे मी आज एक आठच दिवसापूर्वी म्हणजे बैला संघ हे झालो होतो. पण आठ दिवसात म्हणजे बैल काय असतो म्हणजे प्राण्यावरती खरं प्रेम करायची इच्छा झाली, म्हणजे माणसापेक्षा म्हणजे खूप भारी वाटलं. बैल म्हणजे एवढा छान होता. पण काय माझं नशीब मी हे समजतो, कारण मला त्याच्या सहवासात जास्त दिवस राहता नाही आलं. पण त्याने आठ दिवसात असं करून ठेवलं, मला अक्षरशः माझ्या मनामध्ये मोठं घर झालं तयार. आणि त्यामुळं म्हणजे खूप त्या बैलाचे खूपच म्हणजे शब्दात मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण असा बैल परत होणे नाही, नाही का. फक्त याच्यातून एवढंच सांगायचं आहे बाबा, त्यावेळेस समजा कुणी घाट भरवतं, सगळ्या गोष्टी करतात, तर त्यांनी घाट निश्चितपणे एखाद्या दोन गोष्टी कमी राहू दे, पण आज फक्त घाटाची बैलांची जिम्मेदारी आज आळं असू दे, काही गोष्टी असू त्या फक्त त्यांनी नीट एकदम चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. कारण प्रत्येकाला काय आज हे नकोय, पण बैलांवर तेवढं प्रेम करतात माणूस. फक्त आपल्या एका चुकीमुळं भविष्यात कुणाला असे परत प्रसन्न एक आमचा दुश्मन असेल त्या वाईटात वाईट कुणालाच हे असं यावं नाही कुणाच्या वाटी, फक्त एवढंच सांगतो. आणि जपानला मनापासून भावप्रद श्रद्धांजली वाहतो, त्याचं आयुष्य त्याच्या आत्म्याला शांती लागू दे एवढंच मी आमच्या नागेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो मी. दोन गोष्टी.
अजय शेठ नमस्कार.
नमस्कार.
त्या दिवशी बैल अं, घाटात यायच्या आधी चांडवलाच होता, तर अं, काय जाणवत होतं का बैलाला आधी काय असं की बैल आजारी असल्यागत वाटत होता का? काय मनामध्ये काय वाटत होतं का म्हणजे बैलाच्या काय?
त्यावेळेस घाटात आणताना काय वाटत होतं तुम्हाला?
बैल नेहमी जेव्हा घाटात निघायचा तर त्याला उत्साह जास्त राहायचा की कधी मला सोडेल, कधी मी गाडीत जाईल. पण त्या दिवशी तो सोडला तरी बाहेर यायला तयार नव्हता. गोट्याच्या बाहेर त्याची मनस्थिती नव्हती की गोट्याच्या बाहेर यायची. तरी त्याला म्हणलं आपण असं का करतोय म्हणून त्याला राऊंड मारला. राऊंड मारल्यानंतर मग परत तो गाडीमध्ये गेला. नाहीतर प्रत्येक वेळेस जपानला असं व्हायचं की सगळ्यात आधी मला सोडलं पाहिजे आणि सगळ्यात आधी मी गाडीत गेला पाहिजे. पण त्या दिवशी तो गाडीत यायला तयार नव्हता. पण असेल काही कारण म्हणून लक्षात नाही आलेलं तेवढं. चार वर्षे बैल मोशीमध्ये होता, महेश सेठ सांभाळत होते, बैल ह्याच गोट्यात राहत होता. दोन महिन्याखाली बैल जपानला वातावरण फ्रेश पाहिजे ह्या आणि तो जरा खुला राहायला पाहिजे ह्यासाठी तांडवला बैल नेण्यात आले. माझं नशीब खराब की मला फक्त दोन महिने त्याच्यासोबत राहायचा योग आला, नाहीतर अजून पण बैल आमच्यासोबत राहिला असता. पण माझी साथ त्याने लवकरच सोडलेली आमची. आणि जपान असा बैल होता की आळ्यामध्ये त्याने कधीच स्वतःला लागून नाही घेतलं, कधीच नाही, कधीच. सोबतचा बैल असो, गाडा एकट्याच्या गळ्यात असो, काही पण असो, तो थांबायचा. स्वतःला त्याने कधी विजा नाही, असं कधीच आठवलं नाही चार वर्षात की त्याला लागले म्हणून आम्ही त्याला बारीक कॅन्सर किंवा बैल घाटात नेला नाही. पण शेवट लागलं तर तो आमच्यातून निघूनच गेला.
त्या दिवशी सगळ्यात जवळ तुम्हीच होते बैलाचे.
हां, बैल वर आल्यानंतर बैलांनी थांबला नाही आणि जाता जाता पण त्याने आम्हाला फळीफोडचा मानकरी ठेवून गेला. बैल वर गेल्यानंतर दगडाला आदळला बैल खूप. आदळल्यानंतर बैलांचा तिथंच बैल बसायला लागला. प्रयत्न देखील नाही करू दिले की त्याला आम्ही काय करू शकतो, हा त्याने चान्स नाही दिला.
दादा नमस्कार,
नमस्कार,
परिचय द्या तुमचा पहिला.
मी दिनेश शिवाजी कड.
काय जपानबद्दल काय सांगसाल?
जपानबद्दल बोलायचं झालं तर आता सगळ्यांनी सांगितलेलेच आहे. पण जपान असा बैल होता की तो कोणासोबत नाही पळाला असं नाही झाले. प्रत्येक बैलासोबत पळाला. बलमा असो, वाघचौऱ्याचा चिक्या असो व पप्पू शेठ खांडेवाडा वजीर असो. आणि घरचं खास जुकाट म्हणजे राम लखन जपान आणि ब्रिजेश ह्या जोडीने आमच्या संघटनेचं भरपूर मोठं नाव असं केलेलं आहे. आणि आता जपान जाता जाता आम्हाला एक असा आशीर्वाद देऊन गेला की आमच्या संघटनेचे हिरा बैल असेल की बैल एवढा मारणार आहे आळ्यात. ह्या बैलाची दुर्घटना झाल्यानंतर तो बैल त्याच्याजवळच येऊन उभा राहिला राहिला होता. म्हणजे बैल एक म्हणतात ना की परमेश्वराची काय देणं असेल, पांडुरंगाच्या कृपेने आम्हाला खेळामध्ये आम्ही भविष्यात पुढं जपानला पाहू पाहतोय आणि त्याच्या कृपेमुळे आम्हाला त्याच्या जपान दिसेल अशी आशा व्यक्त करतो.
नवनाथ शेठ नमस्कार.
नमस्कार.
त्या दिवशी अचानक अ, दुर्दैवी घटना घडली आणि जाता जाता फळीफोडचा मानकरी ठरला जपान. तर अ, काय त्याच्या आठवणी कुठनं झाली ती खरेदी वगैरे सगळा इतिहास सांगितलेलाच आहे, पण तुमच्या खूप जवळ होता, तर अ, त्याचा थोडा इतिहास द्या तुम्ही पण.
त्या दिवशी खरं तर आहे ना, आम्हाला बारी करायची नव्हती. आमच्या भाचीचं लग्न होतं इथं जय गणेश मंगल कार्यालयामध्ये. रात्री संघटनेची पोरं म्हटली की आपल्याला बारी जवळचा घाट आहे, आपल्याला बारी करायला लागेल. ते बारी करायला लागेल म्हटले, मी पोरांना सांगितलं होतं आपल्या भाचीचं लग्न आहे, बारी काय आपल्याला करायची नाही. काय म्हणले आपण आहे ना, कोणी नसलं तरी आहे ना एक दहा पंधरा पोरं असं घेऊ आपण आणि बारी करू. त्यांनी ठरवलं सकाळच्या बारी. मग ते गेल्याच्या नंतर फळीफोड झाली, मी पण होतो सोबत. आणि वरती दगडाला धडकलं बैल, दोन मिनिटात त्याचा जीव गेला. त्या दिवशी पोरं पण कमी होती, परत ती पोरं पण नव्हती. लग्न असल्यामुळं मुलं थोडीशी कमीच होती. सकाळच्या बारी बारी केली, त्याच्यामुळं आळ्यामध्ये पण पब्लिक कमी होतं, पांडा ग्रुप पण नव्हता, त्याच्यामुळं बैल आळ्याच्या बाहेर निघाली आणि तो अपघात झाला. जपान आमच्यातून निघून गेला.
गाडा मालकांना कशा प्रकारे संदेश असेल आपल्याकडून, काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे बैलांची?
गाडा मालकांना आपण गाडा हा आपण आहे ना आता सध्या आपण आपल्या हौशेसाठी पळवतो, म्हणजे आपले हौस होण्यासाठी आपण गाडा पळवतो, पण त्याच्या मागे एक आपले चार पाच जीव पुढं आपल्या हौशेसाठी पळत असतात. त्या पळत असताना आपण समजा खालच्या बाजूला तर काय एक अडचण नसते, पण नव्वद टक्के धोका वरच्या बाजूला असतो. आपण जे पाच पन्नास शंभर पोरं जे मागं चालतात ते त्याच्यातले पन्नास पोरं जर वरती आळ्यामध्ये थांबले ना, निश्चित जे माझं घडलं ना ते हे कोणत्याही गाड्या मालकाचं घडणार नाही. म्हणजे एवढा एक संदेश आहे. आणि कृपा करून जिथं आळं बांधलेलं आहे, चांगलं आळं आहे, घाट चांगला आहे, तिथंच गाड्या मालकांनी आपली बैल घेऊन जा. कृपा करून माझं जे झाले नाही ही अशी परत मी कोणत्या गाड्या मालकावरती वेळ नाही आलेली पाहिजे.